आज आपण बऱ्यापैकी झोपून व्यायाम घेणार आहे पोटासाठी. जे नवीन असणार आहेत त्यांनी एकदम हलका हलका करायचं, कारण पोटामध्ये पहिल्यांदा करायला तर गोळा येण्याची शक्यता आहे. दहा मिनिटाचा व्यायाम असणार आहे. पहिल्यांदा वॉर्मअप चालू करून घेतोय. दहा मिनिटात टायमिंग लावतोय, स्टार्ट करूया. पहिल्यांदा वॉर्मअप. हां, start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Front back.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten.
व्यायामाची सुरुवात वॉर्मअप केल्याशिवाय करू नका. body गरम होत्या. Okay, हात पुढे घ्या.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
warm up चालू केल्याशिवाय व्यायाम डायरेक्ट करू नका. पाठीमागून पुढे हात.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
फुल एनर्जेटिक राहायचं, फुल पॉझिटिव्ह राहायचं. उलट्या दिशेने
Opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
फुल ॲक्टिव्ह राहायचं, energetic. जणू काय आपल्यासाठी नवीन दिवस उगवलाय. हां, कंबर.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
दिवसाची सुरुवात अशी झाली पाहिजे की आज माझ्यासाठी हा एकदम फुल एनर्जेटिकचा दिवस आहे. त्यामुळे फुल पॉझिटिव्ह राहा, हेल्थवरती कामं करा.
Opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
याला काय वेगळं काय कुठं जायला लागतं का? घरात उभा राहून कुठेही कुठल्याही ठिकाणी टेरेसवर जावा, अंगणात जावा, आहे त्या ठिकाणी उभा राहून करू शकताय. पाय जवळ घ्या.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Opposite.
Opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
फुल पॉझिटिव्ह राहायचं, व्यायाम करायचा. वजन बिजन काय बघायचं नाही.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
कुठलं वजन काय, रोज असा व्यायाम केला कसा संपतंय वजन आपल्याजवळ.
Opposite. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
जसं आपण घरातली स्वच्छता करतो आणि कचरा बाहेर टाकतो, कचरा बाहेर टाकाय काय करतो, सुपली आणि झाडू घेतो, झाडून लोटून कचरा बाहेर टाकतो. तसं याला व्यायाम लागतो.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
वजन आणि पोट कमी कराय, सगळा कचरा नको असला बाहेर फेकून द्यायचा आपण. आहे असं उभं राहायचं आहे साईडला.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
एवढं ॲक्टिव्ह व्हा, positive राहावा. वीस जंप मारायच्या. वॉर्मअप केल्याशिवाय workout ला सुरुवात करू नका.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
body गरम होते अगोदर. ज्यावेळेस जंप मारतो नकळत थोडी गुडघ्यात बेंड ठेवायचा, त्यामुळे थोडी जंप करताना नकळत गुडघ्यात थोडा फोल्ड करायचा, म्हणजे गुडघ्याला इंजुरी होत नाही.
आता आपण झोपून पोटासाठी जास्त व्यायाम असणार आहेत. एकदम हलके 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 करायचे. झोपायचं. ज्यांना सवय झाल्या रोज व्यायाम करायची त्यांनी मान वर उचला आणि असं करा. आणि जे पहिल्यांदा करतायत त्यांनी फक्त पाय मागं घ्या. ठीक आहे. हा, start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
पुढे येताना श्वास सोडा. पोटात गोळा येत असेल तर थांबायचं, एका अंगावर व्हायचं, Relax व्हायचं. पोटात गोळा येत असेल तर हळूहळू, पहिल्यांदा बघताय त्यांनी एकदम करू नका. याच्या अगोदरचे व्हिडिओ आहेत ते बघत बघत चालू करा. डायरेक्ट व्यायाम हा पहिल्यांदा बघत असाल डायरेक्ट करू नका, व्यायामात असाल तर करा. हा, गुडघे जवळ आणि हा भाग पोटावरती यायचा आहे, पोटावर हात जमिनीच्या दिशेनं खाली. स्टार्ट.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Relax व्हायचं एकदम शिस्तीत, गडबड करू नका. एका दिवसात वजन वाढलेलं नाही, एका दिवसात कमी झालं पाहिजे असं अपेक्षा करू नका. वजन आणि पोट कमी होणारच आहे, फक्त संयम पाळा. पाय क्रॉस घ्यायचे. ज्यांना जास्त पोट आहे, कमरेवर ताण पडतोय, दुखते कंबर, त्यांनी लय करू नका, सिंगल असं करा.
One, two, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
बाकीच्यांनी पायावर. हा, Relax व्हायचं. सकाळची सुरुवात दररोज दिवाळी दसऱ्यागत झाली पाहिजे आपल्यापासून. एकदा का व्यायाम केला, पहिल्यांदा दुखल नवीन असताना, पण फुल बॉडी एनर्जेटिक, कॉन्फिडन्स खतरनाक येतो. आपला कॉन्फिडन्स आपणच घ्यायचा आहे. ज्यांना जमतं त्यांनी, जमत नाही त्यांनी असं हाताला धरून असं उठा, गडबड करू नका. बाकीच्यांनी दहाच मारायचे, हात पाठीमागं. हां,
One, two, three,
नवीन आहे त्यांनी पाच सहा सात, जास्त नको.
four, five, six, seven, eight,
ज्यांना जमत आहे त्यांनी हाताला धरून उठा, जमीन धरून.
nine,
Last ten.
ten.
Relax व्हायचं.
आणि दिवसात जेवढ्या हालचाली होतील तेवढ्या हालचाली करायला शिका. सातत्याने हालचालीत राहा. Fat जवळ थांबलीच नाही पाहिजे, वैतागून वैतागून गेली पाहिजे. ओके, सायकलिंग करायचं आहे. हा,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पाय जेवढा मागेल तेवढा पोटाला पण तल पडेल.
Reverse.
आता रिव्हर्स घ्यायचा आहे. हा,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Relax व्हायचं. एकदम पहिल्यांदा करताना करू नका. अप्पर स्टमकसाठी फक्त हाफ उठायचा आहे, हाफ.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पहिल्या दिवशी करायचं करू नका. Relax. आता जे नवीन आहेत त्यांनी फक्त एवढाच पाय वर घ्यायचा. नवीन आहेत पहिल्यांदा करत ते, आणि बाकी रेग्युलर व्यायाम करतात त्यांनी हात वर करून.
One,
हा, start.
two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Relax व्हायचं एकदम शिस्तीत, गडबड करू नका. जे नवीन आहेत त्यांनी थोडं थोडं करा, कारण परत दुखणार आहे. आता दोन्ही पाय सरळ उचलायचे, स्ट्रेट वर खाली करायचे. ठीक आहे, सो स्ट्रेट. जे जुने लोक आहेत त्यांनी मान उचला, पहिल्यांदा करतात त्यांनी मान खाली तिकडे चालत्या. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Relax. एका बाजूला झोपायचं, ह्याला साईड प्लँक म्हणायचं. साईड प्लँक, आपल्याला नावं काय गरज नाही. एका बाजूला झोपायचं आणि साईडच्या बाजूच्या फॅटला ज्यांना शक्य आहे त्यांनी असं घ्या, नाहीतर पुढं हात टेका आणि फक्त कंबर साईडनं खालीवर, बाकीच्या हात पुढे टेकायला चालतोय. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पुढं हात टेकायला तर चालतोय पहिल्यांदा करत असेल तर साईडच्या फॅटला. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
कंटिन्यू करायचं आहे. पोटाला ताण. शेवटचे तीस सेकंद आहेत, आपण फ्लँकमध्ये करू. बॉडी उचलायची वरती, खाली जायचं, परत वर यायचं.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Okay, stretching करण्यासाठी पोटाचं स्ट्रेचिंग पण होतंय, भुजंगासन पण होतंय. पायाची नख जमिनीला टेका, हात छातीच्या बाहेर, वर या.
One,
timing झालं आहे आपलं. स्ट्रेचिंग करूया पोटाचं. हां,
two, three, four, five.
बस. जास्त वाटलं की आपल्याला पोट दुखणार आहे तर काय करू नका, गरम पाणी पिशवी असेल ती पण नसेल तर तव्यामध्ये कापड करा, गरम करा, पोटावरती शेका, दुखणार नाही लय. पाणी दिवसभरात भरपूर प्या. ह्या नवीन नवीन ज्या स्टेप असतात त्या सुरुवातीला एकदम बॉडी गरम झाली की दुखत नाही, एकदम करायचे नाहीत, नाहीतर मग उद्या त्याला झोप उठल्यापासून पोटातले आतले मसल रिकवर होणार रिकवर व्हायला लागताना ते दुखायला चालू होतात. दुखन दुखणं चालू झालं की आपला व्यायाम थांबला. त्यामुळे काळजी घ्या, थोडी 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 स्टेप आपण वाढवत जाऊया. आपले रोज व्यायाम वेगळे वेगळे असतात, त्यामुळे काय सगळ्या सगळ्या अंगाचा व्यायाम होणं गरजेचं आहे. जसं काल एक कमेंट आली की एकच कुठला तर व्यायाम प्रकार सा-, सांगा म्हणून, असं होत नाही. समजा पोटाचा केला आणि तुम्हाला हातापायाचा जर नाही झाला, समजा हात वर जायना तर त्या शे पोट आत आहे आणि हात तुमचं वर जायना, चालेल का? पोट पाक सपाट आहे आणि तुम्हाला उ-, चाला येत नाही, चालेल का? त्यामुळं सगळा व्यायाम खूप गरजेचा आहे. कुठं जरी तुम्ही लागलं तरी रक्तच येतं, म्हणजे सगळीकडे एकसारख्या पेशी जॉईंट आहेत, सगळीकडे ब्लड एकसारखंच आहे. मग नुसतं पोट कमी करायला असं शक्य आहे का एकच व्यायाम करून? असं कधी झालंय का? तुम्ही नुसती भाकरी तर भाकरी खाताय, कालवण नाही, आमटी नाही, भाजी नाही, भात नाही, नुसती भाकरी खाऊन जगतो का आपण? नाही. जसा चौरस आहार महत्त्वाचा आहे तसा चौरस व्यायामसुद्धा महत्त्वाचा आहे. अशा पद्धतीनं कारणं कारणं सांगायची नाही तरी व्यायामाला सुरुवात करायची आहे आपल्याला. बाकीचे व्हिडिओ बघून जे नवीन असतात त्यांनी अगोदरचे व्हिडिओ बघा. काहींना काही प्रश्न असतील तर कमेंट टाका, त्या कमेंटवरती मी व्हिडिओ बनवतो. अधिक माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.